नमस्कार, मी चंद्रशेखर नलावडे पाटील, शेतकरी कामगार पक्ष मध्यवर्ती सदस्य. नुकतीच आता लोकसभेचं निवडणूक आपल्या तोंडावर आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातली तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर जे दिग्गज म्हणवणारे पक्ष आहेत, तर त्या दिग्गज पक्षांचा पालापाचोळा कसा केला जातो किंवा कसा होतो हे आपण महाराष्ट्रात आता अनुभव घेतोय. सध्या लोकांचे प्रश्न आणि त्यातल्या त्यात प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न हे अतिशय तीव्रपणे गंभीर झालेले आहेत. मग ते दुष्काळी पट्टा असेल किंवा साखरपट्टा असेल, या दोन्ही ठिकाणचे शेतकऱ्यांचे प्रश्न अतिशय विदारक आहेत. या प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर ही लोकसभा निवडणूक आता तोंडावर आहे. आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, डाव्या विचाराच्या कार्यकर्त्यांना सुद्धा हा प्रश्न भेडसावतोय की सध्या आपण नेमकी निवडणूक कुणासाठी आणि कुणाच्या बाजूने लढायची. आमच्या पक्षाने इंडिया आघाडीचं जरी समर्थन केलं असलं तरी माझ्यासारखा कार्यकर्ता त्या या निवडणुकीचा असा विचार करतोय किंवा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी महाराष्ट्रातल्या किंवा आमच्या जिल्ह्यातल्या असा विचार केला पाहिजे की तथाकथित शेतकरी नेत्यांची खासदारकी टिकवण्यासाठी ही निवडणूक नाही, तथाकथित डाव्या नेत्यांची विधान परिषद टिकवण्यासाठी ही निवडणूक नाही, तर जनतेचे खरे प्रश्न, त्यातल्या त्या शेतकऱ्यांचे खरे प्रश्न, हे प्रश्न आपल्याला कसे ऍड्रेस करता येतील आणि यांचा आवाज कसा दिल्लीमध्ये जाईल त्यासाठी ही निवडणूक आपण पाहिली पाहिजे त्या दृष्टीनं. आणि मला आता सध्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक आता माजी खासदार आहेत आणि एक आजी खासदार आहेत. तर माजी खासदार हे उसाचा दर पाडण्यासाठी लढतायत असे आता एकंदर त्यांची आपण इतिहास बघतोय गेल्या 10 वर्षातला. आणि आजी खासदारांना त्या उसाच्या दराशी काही देणं घेणं नाही, तर त्यांना खोक्याशी देणं घेणं आहे. तर असे हे दोन उमेदवारांच्या पार्श्वभूमीवर आपल्याला एक तिसरे उमेदवार आहेत की जे त्यांची हयात आपली शेतकऱ्यांच्या हितासाठी गेलेली आहे. नुसती हितासाठीच गेलेली आहे असं नाही, त्यांचं ग्राउंडवर काम आहे. आणि असे आमचे रघुनाथ दादा पाटील यांना आपण उमेदवारी म्हणून आपण पाहिलं पाहिजे किंवा हा आवाज त्यांचा आपण आपला गेला पाहिजे. आणि हे सगळे यांची नुरा कुस्ती जी चाललेली आहे निवडणुकीत, ही नुरा कुस्ती मोडून पडली पाहिजे. चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी आता नेत्याचे आदेश मानण्याची काही गरज नाही, कारण आता नेते उरलेच नाहीत आणि पक्षही उरले नाहीत. आता जनतेतल्या चौथ्या पाचव्या फळीतल्या कार्यकर्त्यांनीच ग्राउंडवर आपलं एक अलायन्स केलं पाहिजे आणि रघुनाथ दादांसारख्या उमेदवारांना पुढे आणून ही निवडणूक आपण हातात घेतली पाहिजे. आणि लोक आता प्रस्थापित राजकारणाला आणि प्रस्थापित नेत्यांना स्वीकारायला तयार नाहीत हे मराठा मोर्चाच्या आंदोलनानिमित्त मनोज जरांगेंचं नेतृत्व स्वीकारले, त्यावरून आता महाराष्ट्राची जनमानस स्पष्ट होतोय, प्रस्थापित राजकारण स्वीकारायला जनता तयार नाही आहे. एका फाटक्या घरातल्या पोराचं नेतृत्व मराठ्यांनी स्वीकारलं, ते एका आरक्षणाच्या मुद्द्यावर जसं स्वीकारलं तसं शेतीच्या मुद्द्यावर सुद्धा हे स्वीकारलं जाईल याची मला अगदी 100% खात्री वाटते. आणि म्हणून मी शेतकरी चळवळीसाठी प्रचंड आशावादी आहे. आणि या निवडणुकीत माझी अशी सर्वांना विनंती आहे की आपले रघुनाथ दादा पाटील आपण यांना हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांनी सपोर्ट करूया. निवडणुकीत जी लागेल, जशी लागेल तशी मदत करूया.
सगळ्या माजी सैनिकांना
आणि सगळे आजी माजी सैनिक यांनी आपापल्या गावामध्ये कळवा. आपण शेतकऱ्याची पोरं समाज जगवण्यासाठी शेतात जसं राबतो तसं सीमा सुद्धा आपण सुरक्षित करतो. तर आता माझं असं मत आहे, सैनिकांनी सुद्धा भारताची 80% संपत्ती 10% लोकांच्या ताब्यात आहे. ह्या 80% लोक संपत्ती राखण्यासाठी देशाचं संरक्षण करण्यापेक्षा शेताचं संरक्षण करणं गरजेचं आहे. आणि त्या लढाईत तुम्ही आता राजकीय म्हणून उतरलं पाहिजे आणि या निवडणुकीची संधी तुमच्यासमोर आहे. रघुनाथदादा पाटील यांच्यासोबत तुम्ही राहा आणि ही निवडणूक आपण चांगल्या पद्धतीने लढू आणि आपल्याला खात्री आहे की लोकांचा आपल्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळेल. एवढं बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.